मिरजेत नागरिकांसोबत आता महापालिका सफाई कर्मचाऱ्यांची घरपट्टी माध्यमातून आर्थिक लूट, 57 कुटुंबाचे वेतनमधून घरभाडे कपात होत असताना वाढीव घरपट्टी नोटीस, समितदा कदम यांच्याकडे पाठपुरावा करून कर्मचाऱ्यांना न्याय देणार, डॉक्टर महेश कुमार कांबळे. मिरज महापालिका क्षेत्रातील नागरिकांना वाढीव घरपट्टी आल्याने नागरिक हैराण झाले आहेत आणि त्याबरोबरच महापालिका मालकीच्या मिरज वैरण बाजार येथील महात्मा ज्योतिबा फुले कॉलनीतील तसेच जुनी सफाई कर्मचाऱ्यांचे कॉलनी यामध्ये राहणाऱ्या 57 कुटुंबांना ही घरपट्टी नोटीस बजावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या ठिकाणी राहणारे सफाई कर्मचारी यांच्या मासिक वेतनातून घरभाडे कपात होत असताना घरपट्टीच्या नोटिसा देऊन महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. त्याबरोबर कोल्हापूर इचलकरंजी धर्तीवर वास्तव्यास असलेली घरे कर्मचाऱ्यांच्या नावावर करण्याची मागणी प्रलंबित आहे. सफाई कर्मचाऱ्यांच्या तोकड्या वेतनामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना दमछाक होत असताना परत घरपट्टी नोटीसमुळे कर्मचारी हवालदिल झाले आहेत. आज येथील सफाई कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी कामगार नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची भेट घेऊन समस्या मांडल्या. घरपट्टी, पाणी बिल, घरभाडे माफ करणे, त्याबरोबरच घरे नावावर करण्याच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदा कदम यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांना न्याय देणार असा विश्वास डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील मिरज शहरातील वैरण बाजार लगत असणारी महात्मा फुले कॉलनी या ठिकाणी एकूण 57 घरं आहेत आणि या 57 घरांमध्ये सफाई कर्मचारी आमचे 50 वर्षापेक्षा जास्त वास्तव्यास आहेत. पण आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की सर्व आमच्या महापालिका कर्मचाऱ्यांच्या पगारातून त्यांच्या वेतन चिठ्ठीमधून ह्या 57 घरांचं घर भाडं हे कट केलं जातं. तरीसुद्धा महापालिकेनं जो काही सर्वे केलेला आहे त्या सर्वेनुसार महापालिकेचं घर भाडं ऑलरेडी महापालिका कर्मचाऱ्याकडून घेतलेलं असताना सुद्धा नवीन घरपट्टी आकारण्याचा प्रयत्न हा झालेला आहे, हा निषेधार्ह आहे. आणि तसंच आज एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की सफाई कर्मचारी हा पूर्ण घाणीचं काम करतो, घाण उचलण्याचं काम करतो आणि स्वतःला स्वच्छ करण्यासाठी पाण्याचा वापर जास्त करावा लागतो. त्यामुळं आम्ही वर्षानुवर्ष मागणी करतोय की सफाई कर्मचाऱ्यांची जी निवासस्थानं आहेत SANGLI, मिरज, कुपवाड तिन्ही शहरातली, या तिन्ही शहरातल्या सफाई कर्मचारी ज्या महापालिकेच्या निवासस्थानामध्ये राहतात त्यांना पाणी बिल माफ करण्यात यावं. तसेच आता जी घरपट्टी आकारणीच्या नोटिसा दिल्यात ह्या तात्काळ रद्द करून घरपट्टी ही कोणत्याही प्रकारे लादली जाणार नाही अशी आयुक्तांनी काळजी घ्यावी. कारण घरपट्टी तुम्ही आमच्याकडनं घेणार, घराचं भाडं घेणार, पाणी बिल घेणार, पण महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याची वेतन श्रेणी किती आहे, ग्रेड किती आकारली जाते, एखाद्या प्राध्यापकाचा पगार बघा आणि आमच्या सफाई कर्मचाऱ्याचा पगार बघा, प्राध्यापक किती तास आणि काय काम करतो आणि आमचा सफाई कर्मचारी किती तास काय काम करतो ह्याची कुठेतरी पडताळणी होणं गरजेचं आहे. त्यामुळं तिसरी मागणी आमची अशी आहे की वर्षानुवर्ष आम्ही सगळे झटतोय की SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील जी महापालिकेची निवासस्थान आहेत ती वर्षानुवर्ष या आमच्या कर्मचारी तिथं राहतात, ती निवासस्थानं त्यांच्या नावावर महापालिकेनं करावीत अशी मागणी आमची प्रलंबित आहे. ती मागणी सुद्धा आयुक्तांनी पूर्ण करावी. कारण का कोल्हापूर महापालिकेनं ही प्रक्रिया राबवून कर्मचाऱ्यांच्या नावावर घरे केलेली आहेत. इचलकरंजीने सुद्धा नगरपालिका होती, आता महानगरपालिकेने केलेली आहे. त्यामुळे प्रमुख आमच्या तीन मागण्या अशा आहेत, जी घरपट्टी आकारण्याचं जे षडयंत्र आहे ते रद्द करा. महापालिकेच्या कुठल्याही SANGLI मिरज कुपवाडच्या जी काही निवासस्थान आहेत त्या निवासस्थानाला घरपट्टी आकारण्यात येऊ नये. तसेच पाणी बिल सुद्धा हे माफ करण्यात यावं आणि ही जी निवासस्थान आहेत ती तात्काळ या राहत्या कर्मचाऱ्यांच्या नावावर व्हावीत. आणि ह्या पद्धतीचं आज ह्या सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या. पण याच्या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय मिरजेचे आपले समितदादा कदम यांना भेटून आम्ही निवेदन देणार आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर घालून आपण आयुक्त साहेबांना आदेश द्या आणि ही काही प्रलंबित सफाई कर्मचाऱ्यांचे जे विषय आहेत ते तुम्ही सोडवू शकताय. कारण आता मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं तरच या महाराष्ट्रातल्या सफाई कर्मचाऱ्यांचं कुठेतरी कल्याण होईल. devendrafadnavis साहेबांना आपण बोललात तर तो विषय होईल, असं आदरणीय समितदादा कदम यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत आणि ती मागणी त्यांच्या माध्यमातून आमची पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळं येणाऱ्या 2 दिवसात सर्व आमच्या सफाई कर्मचारी कुटुंबांना घेऊन समितदादा कदम यांना आमच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीनं निवेदन देणार आहोत आणि त्यात घरपट्टी आकारलेली ती रद्द करण्यासंदर्भातली मागणी असेल, पाणी बिल माफ करण्यासंदर्भातली मागणी असेल आणि ही घरं नावावर करण्यात तात्काळ यावीत अशा पद्धतीची मागणी असेल, या तिन्ही मागण्या घेऊन आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्यानंतर निवेदन दिल्यानंतर त्याचा पाठपुरावा करून आम्ही ह्या आमच्या मागण्या मान्य करून घेणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.